हे बघा, हे पहिलं एक गरम पाण्याचं कुंड. ह्याच्यामध्ये तर उकळायचं ते आहे बघा, एवढं गरम. जास्त नको का हे करू,
वाफ येतो इकडे. मी नाही टाकलाय. आधी बाजू तिकडे दगडावर लाव, आधी दगडावर हात हात
एवढं वाफ येते. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी आम्ही अभि आणि पहिल्यांदा प्रमोद त्याचा भाऊ आम्ही फिरायला चाललोय. तर आज आपण जाणार आहोत आरवलीच्या, आरवलीचं काय आपण बघायला गरम पाण्याचे कुंड बघायला चाललोय.
कुंड गरम पाणी.
यह आदमी सांस कम लेता है, बोलता ज्यादा है।
तर व्हिडिओ पूर्ण एक्साइटिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. आता आपण थेट तिकडे जाऊया आणि पहिले कुंड बघूया, चला. तर मित्रांनो, फायनली आपण पहिल्या गरम पाण्याच्या कुंडाच्या इथे पोहोचलोय. हे बघा, मी दाखवतो तुम्हाला आता खाली आपल्या इथे गरम पाण्याचं कुंड आहे. हे बघा, हे पहिलं एक गरम पाण्याचं कुंड. अभि तू इथे आलास नाहीस ना पहिलं? तू पहिलं नाही ना आलायस इथे?
नाही, हा मी पहिल्यांदा आलोय.
हम्म. हे बघ मित्रांनो, या कुंडामध्ये ना आंघोळी वगैरे करायला अलाउड आहे, साबण वापरायचं नाही आणि कपडे धुवायचा इथे परमिशन मिळत नाही. बाकी तुम्ही आंघोळी करू शकता.
काय डुबकी टाकतोस की काय बाय खड
चेक करून गरम आहे रे, पण काय हो केवढं गरम आहे माहिती आहे काय?
नाही बाय, तिकडे मागच्या गेलं त्याच्यापेक्षा कमी गरम आहे काय?
हा, खूप कमी गरम आहे. हे आपण आंघोळीला पाणी घेतो ना, हा तसं आहे.
हा तेवढा कोमट
कोमट नाही, कोमटपेक्षा थोडंसं गरम आहे.
आहे काय?
बघ ना, हे कसं आहे,
हे
एकदम असं म्हणजे आंघोळी घेऊ शकतो एवढं गरम पाणी आहे.
जास्तच गरम आहे, आंघोळीपेक्षा थोडा गरम आहे.
हा नाही एवढं मी एवढंच आंघोळीला घेतो.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
अरे बघ ना, इथे बरेच जण सांगितले काय की इथे साबण वापरायचं नाही, तरी पण बरेच जण बघा साबणाचे इथे हे होऊन ठेवले, साबण वापरायचं नाही इथे असं सांगितलं होतं. <laughs> येतं येतं. तुम्ही कुठून आलात तिकडे बघायला? मुंबईतून? ओके, मुंबईतून. ओके. हे बघा, इकडचं पाणी इकडे पास होतं, इथून मधून या बाजूला पास होतं. तर मित्रांनो, हे आहे पहिलं गरम पाण्याचं कुंड आरवलीमधलं. इथे खास गोष्ट काय माहितीये का, की इथे खूप जुनं एक बांधकाम आहे, जे की इंग्रजांच्या काळामध्ये जो ब्रिज बांधला गेला होता ना, त्याचं बांधकाम आहे. तुम्हाला मागे बघू शकता, हे बघा, हे जे बांधकाम दिसतंय ना, असं बघून तुम्हाला वाटेल काय की आत्ताच बांधलेलं आहे, पण बघा किती तेव्हाच्या काळातलं जे बांधकाम होतं ना ते किती मजबूत होतं. आणि हे गटार आहे, <laughs> गटार एवढं भारी बांधलेलं आहे. आता हे बघायला पण मिळणार नाही नंतर काही दिवसांनी.
ते पुढचं असं आहे.
तर असं असतं मित्रांनो, आत्ताचे बांधकाम वगैरे करताना आत्ताचे इंजिनियर काहीच नाही आहेत. जुन्या इंजिनियरचं जे बांधकाम आहे ना ते बघू शकता किती प्रॉपर आणि किती ॲक्युरेट केलेलं आहे. दगडाचं बांधकाम आहे आणि त्याच्याच पुढे बघितलं ना तर तिकडे सिमेंटचं बांधकाम बांधलंय, ते असं तिरकं झालंय, म्हणजे विचार करा. तर मित्रांनो, आपण फायनली दुसऱ्या गरम पाण्याच्या कुंडाच्या जवळ आलो आहे. तुम्हाला ही गरम पाण्याची कुंड बघायची असतील तर तुम्ही आरवलीमध्ये आलात ना की आरवलीच्या mumbai गोवा हायवेला ना लागूनच सगळीकडे बोर्ड लावले आहेत आणि त्या बोर्डच्या माध्यमातून तुम्ही त्या गरम पाण्याच्या कुंडाच्या जवळ जाऊ शकता. हे बघा, मागे अशा पद्धतीचे बोर्ड लावलेले आहेत जे बघून तुम्ही जाऊ शकता. ओके, आपण आता जाऊया, बघूया इकडचं गरम पाण्याचे कुंड. हे बघा, एक जुनं मंदिर आहे, केदारनाथ ग्रामदेवता मंदिर. त्याच्या पुढेच गेलात ना की तुम्हाला ते गरम पाण्याचं कुंड पाहायला मिळेल. हे बघा गरम पाण्याचं कुंड. हे बघा मित्रांनो, हे आहे गरम पाण्याचं कुंड. आणि हे बघा ह्याच्यामध्ये तर <laughs> उकळायचं ते आहे बघा,
गरम आहे, देख धुवाने का.
एवढं गरम आहे, धूर निघतं एवढं गरम आहे याच्यामध्ये पाणी. काय अभि उतरतोय उडी मार. <laughs>
बर्फ हो जाएगा.
किती टेम्परेचर असेल याचं? बॉइलिंग पॉईंटला म्हणजे हंड्रेड, काय माहिती.
ते शेवाळ पण कशी काय जिवंत असते एवढ्या ह्याच्यात गरम पाण्यात?
गॅसेसचा वास येतोय बघ वेगवेगळ्या.
हम्म, वेगवेगळ्या. ते आपण एक्सपेरिमेंट करायचो ना शाळेत, तसं
मित्रांनो या हा मित्रांनो केमिकलचा वास येतो, म्हणजे कसं माहिती आहे काय, हां कुचके अंड्यासारखा असा वेगळाच वास येतो याचा.
कुचके अंड्यासारखं.
डेंजरच गॅसेस निघतात ना.
डेंजरस. हा
हे बघा, इथून हायवे जास्त लांब नाहीये, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती.
दिसत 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 तरी काय.
दिसत नाही इथून <laughs> पण पाच मिनिटाच्या अंतरावरती अगदी.
चल झूठा.
आणि हे गरम पाण्याचं कुंड.
जा उतरतोस काय तोंड तू?
हा नाही, तू बुड बुड ना, उडी मारून ये ना जरा प्लीज, जा तू वॉल्वेरिन आहेस जा.
अच्छा, उतरायला पण नाही ना,
<laughs> खतरनाक.
ते नाही उतरू उतरू देत नाही वाटतं याच्यात.
प्रमोद बघ जरा, जरा हात लावून ये जा फक्त, बघ टच करून ये फक्त.
उकळायचं नाही मला, उकळायचं नाही मला.
फक्त टच कर ना, टच कर फक्त.
मलाच टच करायला उलटा होईल त्याच्यात.
अरे टच करायला गेलो तर बाई माझे केस जातील.
असं आहे.
लेवल कमी झाली ना पाण्याची,
नाही, एवढीच असते याची,
मग हे वाईट वाईट येते साईडला
ते पावसाळ्यात असतं ते.
चल जागा त्यालाच लेवल कमी झालेलं म्हणतात.
हे काय आहे ते विहीर आहे का?
असं तरी.
थंड पाणी आहे का इकडे?
हा जा इथे तरी उडी मारून ये जा.
हा, मच्छी वगैरे बरं आहे.
टॉयलेटला येत असतील माणसं.
हा जायला.
<laughs> पाणी पण इकडून वाहतंय ना, मग ते इकडेच पास करतात की काय? हे काय इकडून आहे पाणी वाहतंय.
हे गार पाणी
हा, इथं पाणी येतं, गरम पाणी आहे.
हे बघ गरम पाणी येतंय इकडे.
येते.
हे बघ, टच करून बघ फक्त, जास्त नको का हे करू.
हम्म, वाफ येतो इकडे. मी नाही टाकलाय.
आधी बा तिकडे दगडावर लाव, आधी दगडावर हात लावा.
<laughs> एवढं वाफ येते. दगडाला हात लाव तिथल्या पुढच्या दगडाला, दगडाला फक्त.
वाफ येतो भरपूर.
त्या दगडाला ना रे येड्या.
<laughs> मेलास एवढा भीत.
गरम आहे सगळा.
हा
अरे पाणी थोडासा एवढा काय भाजणार आहे सगळं काय.
खाओ माँ कसम।
हा, उकळता पाणी आहे.
उकळतं पाणी बघू ते जरा.
हा
अरे वाफा येतात तिथे.
हा, मग तेच सांगतोय.
हा भरपूर भरपूर गरम आहे.
अरे बापरे अभि,
हात टाक, हात टाक.
बापरे,
हात टेको टेकवून एवढं पण नाही. इथं इथं गार आहे काय? हे वाला गार आहे काय?
ते गारच असेल मला वाटतंय. ते पण गरम आहे, ते पण गरम आहे.
हा
हे पण गरमच आहे का? पण मच्छी येतात.
हा गरम आहे म्हणजे एवढं गरम नाही, ते तिकडे होतं ना त्याच्यापेक्षा थोडं
पण मच्छी येतात.
बघू दे, पकड पकड.
तिकडे होतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं थंड आहे.
गरम पाण्यात मच्छी राहणारच नाहीत ना, असं आहे.
बघ ना इथे हात लावून गरम आहे की नाही.
इथे बघ.
हा तिकडे बघ, नाही ते इकडच्या पाण्यात ठीक गरम आहे नाही, त्याच्यापेक्षा थोडं कमी आहे.
हा गरम आहे पण तिथं होतं तेवढा आहे. हम्म.
मग मच्छी कसं जिवंत आहे एवढ्या गरम पाण्यात?
ते गरम पाण्यातली मच्छी आहे.
मस्त जोक मारा रे.
हो भाई भरपूर गरम आहे.
<laughs> बेकार गरम आहे.
पाणी ठेवू शकत नाही हात, हात ठेवू शकत नाही.
हा तर मित्रांनो हे आहे सेक दुसरं वालं गरम पाण्याचं कुंड. आता आपण तिसरं बघायला जाऊया, ते की मंदिराचे येते ना, बरोबर ना ते.
हम्म. हो
चला
काय पाय काढा.
तर मित्रांनो आपण फायनली तिसऱ्या गरम पाण्याच्या कुंडाकडे आलोय, जे की या मंदिराच्या जवळ आहे. चला ते बघूया आता.
आंघोळ करील बा आकाश, सकाळची केला नाही ते काय कपडे घालणार.
मित्रांनो हे आहे फायनली तिसरं वालं गरम पाण्याचं कुंड. अजून बरेच आहेत. आरवलीत मी जेव्हा लास्ट टाइम आलो होतो ना तेव्हा बरेच जणांनी सांगितलं काय माहिती काय, इथे बरेच छोटे मोठे झरे आहेत गरम पाण्याचे. हा पण कुंड जास्त ठिकाणी बांधलेले आहेत, त्याच्यामुळे थोडं दिसतंय. चला.
आता आंघोळ
हम्म.
ह्याच्यात शेवट बघ तुमचं.
हम्म.
याला हात लाव.
इकडे लाव.
हा, इथे कसं आहे गरम?
धक्का बिक्का दिसलाय? नाही, गरम आहे, पण ते भरपूर गरम होतं. आपण मगाशी आलो ते.
अरे लास्ट टाइम इथे आलो होतो ना, हे जास्त गरम वाटत होतं मला.
हम्म. हा, नाही ते आपण बघितलं नव्हतं ना, तिथे वाफा येत होत्या.
हे पण गरम आहे रे,
आहे, गरम आहे, पण ते असं त्या कुंडातलं
पण ते पहिलं वालं आहे ना त्याच्यापेक्षा हे जास्त गरम आहे.
ते कुंड, हा पहिल्या दिवशी ना. नाही नाही, आपण ते बाहेर हात लावलं होतं, कुंडातलं तर अजून गरम असेल मगाचच.
हो हो, ते वाहून आलं तरी थंड नाही झालं एवढं.
हम्म, चिरे
चिऱ्याच नाही वाटत आहे.
चिरे वाटतात मला ते. काय ना, तसं वॉटरप्रूफच आहे.
आरवलीतले बरेच जण मला सांगत का माहितीये का, त्यांच्या एरियात पण ना बरेच ठिकाणी असं बोर वगैरे लावली तर गरम पाणीच लागतं ना.
गरम पाणी. हो.
म्हणजे इकडे सगळे गरम पाण्याच जास्त हे आहे.
जास्त आहे.
ह्याचं काय हे दुष्परिणाम नाही ना शरीरावरती, काय अलर्जी वगैरे काय असं काय?
बिलकुल नाही. उगाच तुमच्या शरीरावर काय असं हे असलं तर साफ होऊन जातं.
तर मित्रांनो हे होते गरम पाण्याचे कुंड आरवलीमधले. आणि हे कुठचं म्हटलंय? राजावाडीमधले ना,
राजवाडी.
राजावाडी.
राजवाडीमधला गरम पाण्याचं कुंड.
गरम पाणी जातो इथून ते.
तर मित्रांनो हे आम्ही आता तीनच बघितले, पण याच्यापेक्षा पण जास्त ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत असं इथल्या काकांनी पण सांगितलं. तर तुम्हाला जर यायचं असेल ना तर mumbai गोवा हायवेला आरवलीत आणि राजवाडी या दोन ठिकाणी तुम्हाला जवळ अगदी म्हणजे रोडच्या अगदी जवळ हे तुम्हाला गरम पाण्याचे कुंड पाहायला मिळतील. तर आपण बघूया, विचारूया की प्रमोदला. प्रमोद, कैसा लगा तुरे को?
मी तर आलो.
बहुत अच्छा.
आवडलं ना? आपण मी लास्ट टाइम फक्त एकच बघितलं होतं हे,
हा, मस्त आहे.
आपण दोघं आलो.
आणि ही दोन आहेत ना ती आपण आता पहिल्यांदाच बघितलेली, तेव्हा हा होता ना, हां दादा पण होता.
दाद दादा पण होता ना तेव्हा?
तर तुम्हाला ही जी कुंड आहेत ना गरम पाण्याची ती कशी वाटली ती मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण आता जाऊया इथून काहीतरी खायला आणि त्याच्यानंतर घरी जाऊया. चला. तर मित्रांनो फायनली आपण घरी पोहोचलो आहे. आरवलीचे तीनही गरम पाण्याचे कुंड अतिशय सुंदर आणि अतिशय चांगलं ठिकाण आहे, तर तुम्ही ते नक्की भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.